कसबे सुकेने येथे महावीर जन्म कल्याणक दिन मोठ्या उत्साहात साजरा. कसबे सुकेने येथे महावीर जन्म कल्याणक दिनानिमित्त शिवाजी चौक येथून सवाद्यासह महावीर रथयात्रा दाभाडे चौक मेन रोड मार्गे बस स्थानकावर आली. येथे नागरिकांनी सर्व जैन बांधवांना महावीर जन्म कल्याणक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रतिमा पूजन बाळासाहेब जाधव, रामनाथ तात्या भंडारे, माजी उपसरपंच संजय भंडारे यांनी केले व जैन समाजाला महावीर जन्म कल्याणक दिनाच्या शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. बस स्थानकावर महावीर भक्तांना संजय पन्नालाल गांधी व महामंत्री आनंद शेठ गांधी यांच्यातर्फे रसाचे वाटप करण्यात आले. प्रमोद शेठ गांधी यांच्यातर्फे आईस्क्रीमचे वाटप करण्यात आले. त्यानंतर शोभायात्रा पुन्हा मेन रोड व दाभाडे चौक मार्गे क्रांती चौकातून बैरागी वाडा मार्गे शिवाजी चौकात आली. यावेळी शोभायात्रेत कन्या मंडळ, युवक मंडळ व महिला मंडळ यांनी महावीर घोषणा दिल्या. शोभायात्रेत अध्यक्ष ललित शेठ गांधी, महामंत्री आनंद गांधी, दिलीप शेठ कटारिया, मनोज गांधी, रमेशजी पोकर्णा, सतीश भंडारी, दीपक भंडारी, अभय गांधी, आशिष गांधी, रमेश गांधी, राजेंद्र बोगावत, प्रशांत गांधी व सर्व महिला मंडळ व बालगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संपूर्ण शोभायात्रेत जैन श्रावक संघातर्फे प्रसादी वाटप करण्यात आली. शोभायात्रा जैन स्थानकात आल्यानंतर येथे धार्मिक प्रार्थना व मंगलपाठ झालाय. कार्यक्रमानंतर महामंत्री आनंद गांधी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहयोग केला त्यांचे सर्वांचे आभार मानले. Maharashtra Satbara न्यूजसाठी किशोर बस्ते, प्रतिनिधी, सुकेना.
स्वर्ग उतारो आज जमी पे, अक्षत कुंकू छाटो हमी पे, केसर तिलक लगाओ रे हो।